बातमी पालघरमधून आहे. पालघरच्या आरोग्य व्यवस्थेचे पुन्हा धिंडवडे उडालेले पाहायला मिळाले. वेळेत रुग्णवाहिका न मिळाल्यानं बाळाचा पोटातच मृत्यू झालाय. जाब विचारणाऱ्या पतीला सुद्धा पोलिसांनी मारहाण केली आहे. मध्यरात्री 3च्या सुमारास रुग्णवाहिका बोलावण्यात आली होती आणि दुपारी 12:30ला खासगी वाहनानं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तब्बल 10 तासानंतर गर्भवती महिलेवर उपचार झाले, मात्र तोपर्यंत या बाळाचा पोटातच मृत्यू झालाय. तर मातेवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मनोज सातवे आहेत. मनोज, नेमकं काय घडलंय तिथे?
अतिशय धक्कादायक आणि पालघरमधल्या आरोग्य व्यवस्थेचे धिंडवडे उडवणारी ही बातमी आहे. कारण ज्यावेळी ही गरोदर माता च्या पोटामध्ये कळा सुरू झाल्या त्यानंतर त्याच्या घरच्यांनी अँब्युलन्स बोलवण्यासाठी प्रयत्न केले. पहाटे 3 वाजता हे प्रसूती कळा सुरू झाल्या. मात्र जे रुग्णालय प्रशासन असेल किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र असेल त्याच्याकडून रुग्णवाहिका वेळेवर मिळाली नाही. ही रुग्णवाहिका म्हणजे 108 ला सुरुवातीला फोन करून मागवण्यात आली, त्यानंतर 102 रुग्णवाहिकेला पण फोन केले, मात्र दोन्ही रुग्णवाहिका वेळेवर उपलब्ध न झाल्यामुळे एका खाजगी गाडीमध्ये या महिलेला आणून खोडाळा येथे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणलं. त्यानंतर तिथे उपचार होत नाही म्हणून तिला मोखाडा तालुक्याच्या ठिकाणी नेण्यात आलं. मात्र तिथील डॉक्टरांनी देखील त्या महिलेवर उपचार केले नाहीत असा कुटुंबियाचा आरोप आहे आणि त्यांना थेट जे बाळ आहे ते पोटातच दगावल्याचं सांगून त्यांना पुढील उपचारासाठी थेट नाशिकच्या जिल्हा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलं. म्हणजे पालघरमधील रुग्णाला पालघरमध्ये आता मोठमोठे प्रकल्प सुरू आहेत, मात्र असे असताना विकासाची गंगा पालघरमध्ये वाहते असे मोठे नेते किंवा राजकारणी म्हणतात, मात्र मूलभूत आरोग्याच्या सुविधा असतील, रस्ते असतील याची वानवा आहे आणि त्यामुळेच या महिलेवर मोखाडा येथे उपचार होऊ शकले नाही म्हणून तिला नाशिक येथे नेण्यात आलं आणि या दरम्यान वेळेवर उपचार मिळत नाही आणि अँब्युलन्स देखील मिळत नाही म्हणून त्या महिलेच्या पतीने या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आरडाओरडा केला. या डॉक्टरला किंवा तिथील जे प्रशासन असेल त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी पोलिसांना बोलवून या महिलेच्या पतीला मारहाण केल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. आणि सर्वात वाईट गोष्ट म्हणजे ज्या वेळेस नाशिकला या महिलेला नेण्यात आलं तिथे तिच्यावर उपचार करण्यात आले आणि उपचारानंतर त्या महिलेला उपचार झाला आणि जे बाळ होतं ते मृत बाळ बाहेर काढल्यानंतर या डॉक्टरांनी त्या जे बाळ आहे ते नेण्यासाठी अँब्युलन्सची व्यवस्था केली नाही. शिवाय जी महिला आहे तिच्यावर उपचार झाले आणि त्यानंतर तिला देखील घरी सोडण्यासाठी कुठल्याही प्रकारची अँब्युलन्सची व्यवस्था केली नाही आणि महिलेच्या पतीने ST बसमध्ये ते एका प्लास्टिकच्या थैलीमध्ये ती बॅग घेऊन तो नाशिक पासून ते जव्हार या जवळपास 80 ते 90 किलोमीटरचा अंतर पास केलं आणि त्यानंतर घरी जाऊन त्याच्यावर
मनोज, तुम्हाला थोडंसं थांबवते. आपल्यासोबत खासदार हेमंत सावरा आपल्यासोबत आहेत. सर, आपण पाहतोय की पालघरच्या आरोग्य व्यवस्थेचे हे पुन्हा धिंडवडे निघालेत.
तर
आपल्यासोबत आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय?
असेल किंवा कोणताही पेशंट असेल त्यांना योग्य वेळीच मिळाली पाहिजे आणि सब सेंटर असेल, आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्र असेल तिथे डॉक्टरांनी चार पुढच्या आवश्यक, त्यासाठी रुग्णवाहिका सुद्धा देणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारे जर कुणी हेळसांड केली असेल त्यापैकी
पण हेमंतजी, खरं तर या बाळाचा पोटातच मृत्यू झाल्याचा जाब विचारणाऱ्या पतीला सुद्धा पोलिसांनी मारहाण केली आहे. तर पालघरच्या आरोग्य व्यवस्थेचे पुन्हा धिंडवडे उडालेले आपण पाहायला मिळाले. वेळेत रुग्णवाहिका न मिळाल्यानं बाळाचा पोटातच मृत्यू झालाय आणि याविषयीचा जाब विचारणाऱ्या पतीला सुद्धा पोलिसांनी मारहाण केली आहे. मध्यरात्री 3च्या सुमारास रुग्णवाहिका बोलावलेली आणि दुपारी 12:30ला खासगी वाहनानं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तब्बल 10 तास यासाठी लागले. माजी आमदारांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
हा सर्व व्यवस्था कशासाठी आहे, यंत्रणा कशासाठी आहे? एवढ्या गाड्या मागच्या काळामध्ये आपण शासनाला दिलेल्या आहेत. या भागामध्ये प्रत्येक PHCला एक नवीन ॲम्ब्युलन्स आपण दिलेली आहे. असं असताना सर्व व्यवस्था असताना सुद्धा फक्त अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं या कुटुंबावर ही वेळ आलेली आहे आणि अतिशय दुःखदायक हा सर्व प्रकार या ठिकाणी घडला आहे. माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे, याचा निषेध करावा तेवढा कमी आहे.
पुन्हा जाऊयात आपले प्रतिनिधी मनोज सातवी यांच्याकडे. मनोज, यावर स्थानिक नेत्यांनी काही प्रतिक्रिया दिली आहे का किंवा आरोग्य विभागानं यावर काही उत्तर दिलंय का?
नक्कीच या संदर्भात प्रसार माध्यमांनी हा विषय उचलून धरल्यानंतर जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी अक्षरशः हात उंचावलेले आहेत. या सर्व प्रकरणात त्यांनी सांगितलं की ही जी महिला होती ही मुळात आपण जर विचार केला तर हे जे कुटुंब आहे ते आदिम जमातीचं म्हणजे कातकरी कुटुंब आहे आणि रोजगारासाठी त्यांचं स्थलांतर होत असतं. मात्र आरोग्य व्यवस्थेकडून किंवा प्रशासनाकडून यांचा जो ज्या गर्भवती महिला असतील किंवा शाळकरी जी मुलं असतील या मुलांचं ट्रॅकिंग होत असतं. त्यांचा ज्या ठिकाणी ते स्थलांतर करत असतात त्या ठिकाणी त्यांची जी नोंद असते ती केली जाते आणि त्याचप्रमाणे या महिलेची देखील अंबरनाथ येथे नोंद करण्यात आली होती आणि ती जेव्हा मे महिन्यात मोखाडा येथे पुन्हा त्यांच्या घरी आली तेव्हा मोखाडा येथे देखील तिची नोंद करण्यात आली होती, परंतु वेळेवर ॲम्ब्युलन्स मिळाली नाही हे सर्वात मुख्य कारण आहे. आणि त्यानंतर जी प्रशासनाकडून हलगर्जीपणा दाखवला या संदर्भात बातमी दिल्यानंतर आरोग्य अधिकारी यांनी, जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी काल पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की आम्ही वेळेवर उपचार केला, मात्र जे मृत बाळ जे आणावं लागलं ते जबाबदारी त्यांनी नाशिक जिल्हा आरोग्य विभागावर किंवा सिव्हिल हॉस्पिटलवर त्यांनी ती जबाबदारी ढकललेली आहे. नाशिकच्या रुग्णालयाने त्यांना परत येण्यासाठी मृत बाळ आणण्यासाठी शववाहिनी किंवा ती महिला जेव्हा उपचारानंतर तिला पुन्हा घरी सोडण्यात आलं त्याच्यासाठी ॲम्ब्युलन्सची जी आवश्यकता आहे ती करायला पाहिजे होती आणि ही जबाबदारी नाशिकच्या आरोग्य विभागाची आहे असे सांगून या पालघर जिल्हा आरोग्य विभागाने हात वर केलेले आहेत. मात्र त्या अगोदर झालेले जे काही दिरंगाई आहे याबद्दल कुठल्याही प्रकारचं भाष्य करण्यास जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे या गंभीर प्रकरणाची दखल आरोग्य मंत्र्यांनी घेतलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत.
निश्चितच मनोज, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि आता पाहूयात आरोग्य अधिकाऱ्यांनी यावर नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
पोटात दुखायला लागलं व तिचे नातेवाईक म्हणजे सासरे आशा सेविकाला परत सांगितलं की आमच्या सुनबाईच्या पोटात त्रास होतो. पण ती आशा सेविका त्यावेळेस मोखाडा येथे होती आणि ती आली आणि तिने मग 108ला संपर्क साधला. 108ची गाडी मोखाडा ग्रामीण रुग्णालयाची गाडी आणि आशेला होती, आशा मोखाडा, ती यायला उशीर होता म्हणून तिने 102वर संपर्क साधला व 102ची गाडी पण मोखाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये होती. मग लोकल आम्ही हायर केले त्या आमच्या आशा आणि ANMनी व गाडी हायर करून त्या संबंधित रुग्णाला शासकीय निधीतून ती रुग्ण अंकिता हिला खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्राला घेऊन आलं. 12:30 वाजता ती खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपस्थित होती, आली. तिची तपासणी केली, त्या बाईची पूर्ण सखोल तपासणी केली. तिची तपासणी केल्यानंतर तिचे डॉपलरने तिच्या पोटाची तपासणी केली, बाळाच्या ठोक्याची. तर डॉपलर तपासणी केल्यानंतर त्या बाळाच्या हृदयाचे ठोके लागत नव्हते व तिच्या प्रसूतीच्या कळा पण तेवढ्या स्ट्रॉंग नव्हत्या, पण पोटात दुखत होतं. म्हणून आमच्या डॉक्टर प्राथमिक आरोग्याचे जे डॉक्टर, जे उपस्थित डॉक्टर होत्या, त्यांनी ग्रामीण रुग्णालय मोखाडा इथले डॉक्टर भरत महाले यांना संपर्क साधला व त्यांना सविस्तर माहिती दिली की अशा प्रकारचा रुग्ण आमच्याकडे आहे व आम्हाला पुढचं गायडन्स द्यावा म्हणून भरत महाले सरांनी त्यांना मोखाडा ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यास सांगितलं. मग 108ची गाडी बोलवली. 108च्या गाडीमध्ये ती महिला अंकिता सखाराम कवर व तिचे कोणी तिच्यासोबत नवरा होता, कारण नवऱ्याला रेफर करायचं नव्हतं आणि नवरा म्हणला की आम्हाला इथंच करायचं, पण ग्रामीण रुग्णालयाचे वरिष्ठ डॉक्टरांनी.
तर या महिलेच्या कुटुंबियांनी नेमकं काय म्हटलं आपण पाहूयात.
त्याला 4 वाजता पाठवलं.
मोखाडला पाठवलं खोडवून 4 वाजता.
हां, तर मोखडवाल्या डॉक्टरही सांगितलं, सांग काय झालं, तर पोटात कळ उठून आले, पोट पार ताठ होऊन येत आहे. तर ते 3 टाईम तपासला, तर त्या डॉक्टर सांगायचे संग बाळ संग वारला. मग तिथून नाशिकला पाठवलं.
रात्री किती वाजता तुम्ही नाशिकला पोहोचले?
आणि 1:30 वाजता.
रात्रीचे 1:30 वाजता.
हां.
बरं. सकाळी मग तुमचं ते बाळ तुमच्या मिस्टरांच्या ताब्यात दिलं?
हां.
मग त्यांनी ते तिथून ॲम्ब्युलन्स पण तुम्हाला दिली नाही?
नाही.
चालेल, ठीक. आता तब्येत तुमची बरी आहे? आता कसं वाटतं तुम्हाला?
थोडं बरं वाटत.
बरं. तुम्हाला नाशिकवरून डॉक्टरांनी काय गोळ्या औषध दिले का?
नाही.